हरियाणातल्या यमुनानगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. 27 वर्षाच्या एका युवतीने आपली आई आणि धाकट्या भावाची हत्या घडवून आणली. त्यासाठी तिने आपल्या मामे भावाला हाताशी धरलं. यामागचं कारण काय होतं तर आई आणि भाऊ तिच्यावर लग्नासाठी दबाव आणत होते आणि तिला मुक्त स्वच्छंद जीवन जगायचं होतं. या कारणासाठी तिनं आई आणि धाकट्या भावाला मारूनच टाकलं. काजल असं आरोपी तरुणीचं नाव असून तिला 13 मे रोजी 27 वर्ष पूर्ण झाली होती. तिची आई मीना आणि धाकटा भाऊ राहुल तिच्यावर लग्नासाठी दबाव आणायचे. तिला मात्र मुक्त जगायला आवडायचं. ती मुलांसारखी बेधडक जगायची. टी शर्ट, जीन्स असेच कपडे घालायची. हेही आई आणि भावाला आवडायचं नाही. मध्यंतरीच्या काळात तिचं वाढतं वय पाहून आई आणि भावाने काजलवर लग्नासाठी दबाव आणायला सुरुवात केली. ती ते मान्य करत नव्हती. कपड्यावरून तिला बोललेलंही तिला आवडायचं नाही. आपल्या भावाचं लग्न आपल्याच एका मैत्रिणीशी व्हावं असंही तिला वाटत होतं, जेणेकरून अन्य कोणी तिच्या जीवनात ढवळाढवळ करणार नाही. काजल घरात वरच्या मजल्यावर खोलीत एकटीच राहायची. इंस्टाग्रामवर तिने VIP नवाब नावाने एक ID बनवलेला आहे. त्यावरच्या सगळ्या व्हिडिओ ती पुरुषी कपड्यातच दिसत आहे. या पार्श्वभूमीवर विश्वकर्मा मोहल्ला इथं राहणाऱ्या कृष या 18 वर्षाच्या मामे भावाला हाताशी धरून तिनं त्या दोघांना जीवनातूनच उठवलं. तिनं कृषला लालच दाखवली की हत्या केल्यानंतर त्याला आजीचं घर मिळेल, शिवाय ती त्याला 50,000 रुपये देखील देईल. कृष तिच्या जाळ्यात अडकला आणि त्यानं दोघांना ठार केले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.